नमस्कार मैत्रिणी, शारदीय नवरात्रानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 यंदा शारदीय नवरात्र 10 दिवसाचे कोणत्या देवीने कोणत्या रंगाची साडी परिधान केलेली आहे जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक वर्षापासून शारदीय नवरात्र हे 9 दिवसाचे आणि 9 माळा असतात. मात्र ह्या 2025ला हे शारदीय नवरात्र हे 10 दिवसाचे आलेले आहे. तर हिंदू पंचांगानुसार शारदीय नवरात्र अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून हे चालू होत असते आणि त्याची समाप्ती ही दशमी, विजयादशमीच्या म्हणजे दसऱ्या दिवशी त्याची समाप्ती होत असते. तर असे हे 2025ला शारदीय नवरात्र हे 22 सप्टेंबर 2025ला सोमवारी चालू होत आहे आणि ह्याची समाप्ती ही 2 ऑक्टोबर 2025 रोजी ह्याची समाप्ती होणार आहे. म्हणजेच 2025ला शारदीय नवरात्र हे 10 दिवसाचे आलेले आहे. तर हिंदू पंचांगानुसार यंदा नवरात्रामधील तृतीया म्हणजे तिसरी तिथी आणि <clears throat> Hindu पंचांगानुसार यंदा नवरात्रीमधील तृतीया तिथी ही 2 दिवस आलेली आहे. म्हणजे 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दिवशी ही तृतीया म्हणजे तिसरी तिथी आलेली आहे. हे 2 दिवस आहे. त्यामुळे महानवमी, खंडे महानवमी ही 1 ऑक्टोबर 2025ला आलेली आहे. 1 ऑक्टोबरला हे घट उठणार आहे अशी याची माहिती आहे. तृतीया तिथी ही 2 दिवस असल्यामुळे 24 आणि 25 सप्टेंबरला रंग हा रिपीट होणार आहे. चला तर मग ह्या नवरात्रीला कोणत्या देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवात ही 22 सप्टेंबर 2025पासून घटस्थापनेला सुरुवात आहे. तर घटस्थापनेचा हा पहिला दिवस आहे. त्यामुळे आपण या दिवशी आपण शैलपुत्री या देवीची आपण पूजा करणार आहे. तर ह्या देवीने पांढरे रंग वस्त्र परिधान केलेले आहे. तर ह्या पांढरा रंग निरागसता आणि स्वच्छतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. तसेच हा पांढरा रंग निर्मळ, शांतता, पवित्रेचे प्रतीक आहे. त्यामुळे घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीने पांढरा रंग वस्त्र परिधान केलेले आहे. 23 सप्टेंबर 2025 मंगळवार. तर या दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवीची आपण पूजा करणार आहे. तर या देवीने लाल वस्त्र परिधान केलेले आहे. आता हा लाल रंग हा आवड, शुभ संकेत आणि रागाचे प्रतीक मानले गेलेले आहे. तर असं ह्या 23 सप्टेंबरला आपण ब्रह्मचारिणी देवीची आपण पूजा करणार आहे. या देवीने लाल रंग वस्त्र परिधान केलेले आहे. आता 24 सप्टेंबर 2025 रोजी बुधवार आहे. तर त्या दिवशी आपण चंद्रघंटा या देवीची आपण पूजा करणार आहे. तर या दिवशी गडद निळा असे वस्त्र या देवीने परिधान केलेले आहे. तर निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला गेलेला आहे. विश्वाचं श्रद्धेचे प्रतीक म्हणून या निळ्या रंगाकडे आपण पाहत असतो. तर असा हा 24 सप्टेंबरला चंद्रघंटा देवीची आपण पूजा करणार आहे आणि या देवीने निळा रंग हा परिधान केलेला आहे. तसेच 25 सप्टेंबर 2025 रोजी गुरुवारी आपण चंद्रघंटा या देवीची आपण पूजा करणार आहे. तर या दिवशी गडद निळा हा रंग परिधान केलेला आहे. तर तृतीया तिथी ही 2 दिवस आल्यामुळे गुरुवारीही आपण चंद्रघंटा या देवीचीच आपण पूजा करणार आहे. असे ह्या आपण 24 आणि 25 रोजी निळा रंग हा रिपीट झालेला आहे. 26 सप्टेंबर 2025 शुक्रवारी आपण या दिवशी आपण कुष्मांडा देवीची आपण पूजा करणार आहे. तर या देवीने पिवळा रंगाची साडी परिधान केलेली आहे. तर आपण हा पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक असा हा रंग मानला गेलेला आहे. तर या दिवशी आपण कुष्मांडा देवीची आपण पूजा करत आहे आणि या देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. तसेच 27 सप्टेंबर 2025 रोजी शनिवारी आपण या दिवशी स्कंदमातेची आपण पूजा करणार आहे. तर या देवीने हिरवा रंगाची साडी परिधान केलेली आहे. तर असा हा हिरवा रंग निसर्गाचे आणि मायेचे प्रतीक मानला गेलेला आहे. तर अशा ह्या आपण स्कंदमाता देवीने हिरव्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. तसेच 28 सप्टेंबर 2025 रविवारी या दिवशी आपण कात्यायनी देवीची आपण पूजा करणार आहे. या देवीने राखाडी रंगाची साडी परिधान केलेली आहे. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून हा ओळखला जातो. असं हे 28 सप्टेंबरला आपण कात्यायनी देवीची आपण पूजा करणार आहे. 29 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी आपण या दिवशी आपण कालरात्री या देवीची आपण पूजा करणार आहे. या देवीने केशरी रंगाची साडी परिधान केलेली आहे. केशरी रंग हा शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक असा मानल्या गेलेला आहे. त्यामुळे आपण त्या दिवशी आपण कालरात्री देवीची आपण पूजा करणार आहे. तसेच 30 सप्टेंबर 2025 मंगळवारी या दिवशी आपण महागौरी देवीची आपण पूजा करणार आहे. या दिवशी मोरपंखी या रंगाची या देवीने साडी परिधान केलेली आहे. मोरपंखी हा रंग हा सुपीकतेचे प्रतीक मानला गेलेला आहे. तसं आपण 30 सप्टेंबरला आपण महागौरी देवीची आपण पूजा करणार आहे. आता 1 ऑक्टोबर 2025 बुधवारी या दिवशी आपण सिद्धिदात्री या देवीची आपण पूजा करणार आहे. तर या देवीने गुलाबी रंगाची साडी परिधान केलेली आहे. गुलाबी रंग हा जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक असा हा रंग आहे. दिवशी आपण सिद्धिदात्री देवीची आपण पूजा करणार आहे. तर असे हे 10 दिवसाचे <clears throat> 9 कलर आहेत. तर हा एक कलर तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय. धन्यवाद.